शुभप्रभात मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर सकाळचे 5 वाजून 40 मिनटं झालेले आहेत आणि आज आहे 15 एप्रिल, मंगळवार. ओलाचं रिचार्ज संपलं आहे. आता ते ओलाचं रिचार्ज करायचं होतं, पण ते म्हणते 15 मिनिटांनी करा, काहीतरी चुकीचं झालं वाटतं. तोपर्यंत uber केलेलं आहे लॉग इन. 15 ट्रिपला एकशे 225, 225 इन्सेंटिव्ह आहे, पण आपल्याला काही इंटरेस्ट नाही आहे, आपण फक्त चालू करून ठेवलं आहे. आता ओलाचं रिचार्ज करू आणि ओलालाच भाडी मारू. तर बघूया, आता पहिलं रिचार्ज करावं लागेल. तर बघा मित्रांनो, आपण पहिली बुकिंग आपली ओलाची उचलली होती, स्टर्लिंग हॉस्पिटलला सोडलं. आता सोडतानाच आपल्याला एक ॲडव्हान्समध्ये ट्रिप उचलली होती, पण पहिली ट्रिप एंड केल्यावर ही दुसरी ट्रिप दिसतच नाही आहे. आता मी ऑफलाईन जायचा प्रयत्न करतोय, पण ते म्हणते ट्रिप आहे तुमच्याकडं. हां, आता नियर प्रदीप स्वीट आहे दाखवते, आता दाखवते. आता काय माहिती ते कस्टमर कॅन्सल, कारण बराच वेळ झालेला आहे. हे असं होतं, ओलाचं लफडं आहे, प्रॉब्लेम आहे ओलाचा मोठा. आता कॉल करतोय, बघू काय म्हणतोय बघू. हॅलो हॅलो दादा, ओला बुक केली होती ना? हां, ओला बुक केली होती ना, ओला. एक कस्टमर बहिरे दिसतंय, त्याला काही आवाजच आहे ना, सगळं आपलं व्यवस्थित आहे. आता चला जाऊन तर बघूया तिथं, बघू ट्रिप आहे का नाही, कारण तेवढंच आपल्या हातात आहे. तर आजची दुसरी ट्रिप कंप्लीट झालेली आहे 70 रुपयाची. कस्टमर बघा तिकडे चालले क्रॉस करून, रावेतमध्ये सोडले कस्टमरला. तर आता आपण थोड्या वेळासाठी घरी आलो होतो, जरा काम होतं आणि म्हणलं नाश्ता वगैरे करूनच जाऊ. मग आता आलोय तर त्याच्यात बराच वेळ गेला. तर आता 7 वाजून 40 मिनटं झालेले आहेत आणि आता परत आपण लॉग इन केलेलं आहे ओलाला. तर आतापर्यंत आपण 220 रुपये अर्निंग केलेले आहे, 220 रुपये. त्याच्यामध्ये 50 रुपयाचे आपण 3 ट्रिप मारलेले आहेत ओलामध्ये आणि एक 70 रुपयाची ट्रिप मारली. आली पडली पडली हिंजवडी गेली. ओलाला हिंजवडीची ट्रिप उचल गेली, म्हणजे ॲक्सेप्ट नाही झाली आपल्याकडून. तर ठीक आहे, पडती हे महत्त्वाचं आहे, ॲक्सेप्ट होईल हे नाही तर दुसरी होईल, ट्रिप पडल्या पाहिजे.
तर काहीतरी मजा आहे. तर बघा मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून चाललंय जी सिग्नलला कॅमेरे लावलेले आहेत, तर ॲटोमॅटिक कॅमेरे आहेत ते, आणि त्या सिग्नल तोडलेला, रॉंग साईडने आलेले, सीट बेल्ट लावलेला नसेल आणि रॉंग साईड फोनवर गाडी चालवताना फोनवर बोलतात, तर त्यांच्यासाठी ते ऑटोमॅटिक कॅमेरे आहेत. त्याच्यात तुमचं चलन म्हणजे पकडले तर तुम्ही डायरेक्ट तुम्हाला घरी चलन येणार, त्याचं पावती पडणार तुमच्यावर. तर त्याच्यामुळं बी केअरफुल, सिग्नलला थांबा. त्या दिवशी मी फास्टमध्ये होतो औंधला आणि सिग्नल लागला आणि असं अचानक जर थांबला, अचानक ब्रेक मारला तर मागची गाडी आपल्याला ठोकते. त्याच्यामुळं मी पुढे गेलो, मला आयडियाच नाही आली की पोलीस आले समोर, पण मी घेतलं इमानदारीने, साईडला घेतलं, कस्टमर होतं गाडीत, त्याच्यामुळं ते माझं 500 रुपयाचं फाईन 50 रुपयावर निभावलं. तर असं आहे की पण आपण इथून पुढं असं ठरवलं, सिग्नल कुठलाही असो सिग्नल पाळायचा. जसं मागचा जो फाईन होता आपल्याकडं, जो होता वर्दीचा, तेव्हापासून त्याच दिवशी वर्दीचा ज्यावेळेस फाईन पडला त्याच दिवशी मी डीमार्टला गेलो, 2 व्हाईट शर्ट 2 खाकी पॅन्ट घेऊन आलो आणि ते आजपर्यंत घालतोच आहे, रविवार असू दे शनिवार असू दे, 2 जोडी घेतल्यात म्हणल्यावर शनिवारी पण घालतो रविवारी पण घालतो. तर असं आहे. आणि आता सिग्नलची पावती पडली तर सिग्नलला पण थांबायचंच, ola असू दे uber असू दे. तर उबेरची आजची पहिली ट्रिप आपण कंप्लीट केलेली आहे. कंप्लेंट नाही. तर मित्रांनो, आजची आपली पहिली उबेरची ट्रिप कंप्लीट झालेली आहे, जिचे आपल्याला 66 म्हणजे 67 ऑलमोस्ट घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता किती याची किलोमीटरची ट्रिप आहे आणि आपल्याला हे आपले पैसे कस्टमरने दिलेले 100 रुपये. तर मीटरने बघा किती झाले, एकच मिनटं फक्त दाखवतो. हे 2 स्टॉप ॲड होते याच्यामध्ये. तर इथे 67 झालेले आहेत आणि ह्यांनी झालेत 62 रुपये. 3.3 किलोमीटर दाखवतंय आणि इथं 3.50 दाखवतंय, कसं काय. तर हे संत रामदास स्वामींचं काहीतरी आहे इथं, स्टर्लिंगच्या इथं, स्टर्लिंग हॉस्पिटलच्या इथं. तर तिथं सकाळपासून आपली दुसरी ट्रिप सोडलेली आहे आपण. तर आता वाट बघूया, इथं थोड्या वेळ थांबतो 5-1 मिनटं, नंतर मग आपण आपल्या इकडं निघूया. तर मित्रांनो 98 रुपये म्हणजे 98 रुपयाची ट्रिप आपण संपवलेली आहे. टावर लाईनला आणलेली आहे ट्रिप. हे सगळं टावर लाईन आहे त्रिवेणीनगरचं. तर 89 रुपयाची ट्रिप ती लेडीज चालली आहे ना, ती आपल्या कस्टमर होतं इथलं, आणि यांना सोडले आपण रहाटणीमध्ये. आता ॲडव्हान्समध्ये आपण ट्रिप उचलली होती, बघूया आहे का नाही. हे लपडं आहे आता बघा, आता हे तर समजेल आपल्याला ॲडव्हान्समध्ये ट्रिप आहे का नाही. ठीक आहे, हे बघा, हे तर काय म्हणताय, बुकिंग असाइन टू you, म्हणजे बुकिंग आहे तुमच्याकडं. ठीक आहे, आता याला रिस्टार्ट करू.
84 रुपयाची ट्रिप आपण संपवूया. आणि ही आपण ट्रिप कासरवाडीला म्हणजे वल्लभनगर बस स्टँडच्या इकडं, सॉरी वल्लभनगर मेट्रो स्टेशन आहे इथं, आणि त्याच्या राईट साईडला कंपनी आहे, ICC असं काहीतरी कंपनीचं नाव आहे, पुढं बिल्डिंग आहे, त्याच्यात आतमध्ये सोडलेलं आहे. आता थोडा गाडीला आराम देऊया, कारण गरमी वाढलेली आहे, तर कंटिन्यू गाडी पळवणं चांगलं नाही आहे, गाडीसाठी पण आणि माझ्यासाठी पण. तर आतापर्यंत आपण किती बिझनेस केला ते सांगतो तुम्हाला. ओलामध्ये किती केलेत, 8 आणि 8 16, 16 आणि 24 200, 300, 400, 500, 550 आपण ओलामध्ये केलेले आहेत. आणि उबेरला काहीतरी केलेले आहेत, उबेरला काहीतरी म्हणजे 550 समजा, हे 168 उबेरला, 600, 700, 750 रुपयाचं काम आपलं आतापर्यंत झालेले. 10:15 वाजलेले आहेत. एक 5-10 मिनिटं इथं थांबतो मी आणि इथून डायरेक्ट, इथून काय मध्ये आधी ट्रिप पडली तर बरं होईल, नाहीतर मग डायरेक्ट मेट्रो स्टेशनला जाऊन थांबतो. इथं 80 रुपये दाखवतोय. ही मॅडम आहे आपलं कस्टमर, आणि यांना सोडलं आपण निगडीला, आणि मीटरने आपण घेतलं 100 रुपये, 5.7 किलोमीटर. तर आपण मेट्रो स्टेशनला थांबलो होतो, तिथून ओलाला पडत होतं ट्रिपा इकडच्या आपल्या YCM वगैरे, आपल्याला काय तिकडे जायचं नव्हतं. मग उबेरला आली ही मॅडमला कॉल केला, म्हणलं मीटरने जायचं, तर ठीक आहे म्हणलं. त्यांना पण गाडी भेटत नव्हती वाटतं काहीतरी. मेट्रो स्टेशनवरून डायरेक्ट इकडे निगडीला आयुर्वेदिक कॉलेज आहे, बऱ्याच जणांना माहीत असेल. तर 80 रुपये इथं दाखवले, 100 रुपये मीटरला, म्हणजे 20 रुपयाचा फरक पडला जवळपास. तर घेतले 100 रुपये. आणि आता आपल्या एरियात जाऊया आणि हळूहळू टुकू टुकू खेळत बसू आता, टुकू टुकू म्हणजे लहान लहान ट्रिपा मारायची आता, ॲटलिस्ट 2 तास, सॉरी हां 1.5-2 तास तरी. तर 216 रुपयाची ट्रिप आपण सोडली बानेरमध्ये. हे समोर सप्तगिरी सोसायटी हडपसरची, हो का, हडपसरची बुकिंग, हडपसरची बुकिंग, हडपसरला ना जायचं आपल्याला. आपण लगेच गोटो टाकू इकडून, आपलं गोटो टाकायचं आपल्याला आपल्या घराकडचं, आणि उबेरला पण गोटो टाकून ठेवू. तर ही ट्रिप आपण कुठून आणली होती, DY Patil college आणली होती रावेतवरून. हे भक्तिशक्तीची गोटो टाकू भक्तिशक्तीसाठी.
तर फ्रेंड्स बघा, आपण 118 रुपयाची ट्रिप कंप्लीट केलेली आहे. ही ट्रिप आपण आणली होती औंधमधून. औंधमधून सोडली आहे ट्रॉपीज, काय ट्रॉपीज सोसायटी वाकडमध्ये, तिथं ड्रॉप केले कस्टमरला. दुपारून आल्यावर आपण DY Patil कॉलेजला होतो. तिथून मग आपण काय केलं, DY पाटीलला पोचलोच नव्हतो तेव्हा आपल्याला बाणेरची ट्रिप वाजली, पटकन ॲक्सेप्ट केली. बाणेरला सोडलं, 216 रुपये घेतले. तिथं थोड्या वेळ थांबलो, बऱ्याच ट्रिप वाजवत होत्या, ॲक्सेप्ट काय हो एक होत नव्हते. मग वैतागून uber चालू केलं. uberला एक 66 रुपये काहीतरी एक ट्रिप पडली औंधची, ती होती 3-3.5 किलोमीटरची. तिथं ड्रॉप केलं, तेवढ्यात लगेचच गोटूला olaला ती वाकडची पडली. आता वाकडमध्ये आलेलो आहे आपण, पहिला CNG भरूया आणि नंतर मग आपल्या इकडची ट्रिप बघूया आणि तिकडेच बिझनेस करूया. आपल्या इकडे टुकू टुकू तो लहान लहान ट्रिप मारायच्या आणि बघूया किती होतं. ऑलमोस्ट आपला धंदा झालेलाच आहे सगळा, तरी पण अजून आपल्याला कमीत कमी 200-250 रुपये तरी करायचे आहेत तिथून पुढे. तर आपण आता आलोय थेरगाव चौक, म्हणजे डांगे चौकात CNG पंपावर CNG भरून घेऊ आणि परत करू चालू, बघू किती बिझनेस होऊ शकतो इथून पुढं. तर फायनली आपण पॅकअप केलेलं आहे आणि 9 ट्रिपमधून uberला आपण 484 रुपये केलेले आहेत. मीटरचे वेगळे, मीटरच्या पण आपण ट्रिप मारलेल्या आहेत, म्हणजे uberचीच ट्रिप मीटरने घेऊन गेल्यावर जी अमाऊंट भेटते ते. तर olaचं बघा 118, 216, हे असे 98, म्हणजे लहान मोठ्या ट्रिप्स आज आपण कंप्लीट केलेल्या आहेत. तर 484 uber आहे, 875 जे आहे ते आहे ola, 220 आहेत ऑफलाईन आणि मीटर, आणि 300 CNG. तर 1279 रुपये आजचा आपला प्रॉफिट. मध्ये बघा कशा ट्रिप्स मारलेल्या आहेत आपण. हे 2 किलोमीटर 54 रुपये, 2.20, 57, या अशा लहान मोठ्या ट्रिप्स आपण मारलेल्या आहेत uberला पण. ठीक आहे मित्रांनो, आजचा दिवस तर चांगला गेलेला आपल्याला आणि बऱ्यापैकी आपण चांगलं काम केलेलं आहे. सगळं जाऊन आपल्याला आज 1200 रुपये राहतात. तर चला, व्हिडिओ इथपर्यंत बघितला असेल, व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर कमेंट नक्की करा आणि सबस्क्राईब करायला तर विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.